ओबीसी आंदोलक laxman hake यांनी एबीपी माझाच्या झिरो our या कार्यक्रमामध्ये एक मोठं विधान केलेलं आहे. माझा सरकारवर विश्वास नाही, सरकार घटनात्मक फ्रॉड करतंय, माझ्याकडे शिष्टमंडळ पाठवू नका, त्याऐवजी माझ्या दोन मुद्द्यांवर मुख्यमंत्र्यांनी लेखी उत्तर द्यावं असं हाके यांनी म्हटलेलं आहे. ओबीसींच्या संयमाचा अंत पाहू नका, अति केलं तर हा ओबीसी समाज तुमचं अख्खं राजकारण संपवून टाकेल असा इशारा सुद्धा त्यांनी सर्व पक्षांना दिलेला आहे.
शिष्टमंडळ पाठवण्यापेक्षा मी गेली आठ दिवस तुमच्या मीडियाच्याद्वारे जी भूमिका मांडतोय ती भूमिका त्यांनी ऐकली असावी, त्यामुळे शिष्टमंडळ पाठवण्याची मला आवश्यकता वाटत नाही, माझी बोलायची इच्छा नाही. दोन दोन प्रश्न विचारलेले आहेत मी, त्या दोन प्रश्नांचं उत्तर समर्पक असं मुख्यमंत्री मायबाप सरकारनं आणि राज्यपालांच्या सहीनं माझ्याकडं यावं. मी साध्या तहसीलदारकडून सुद्धा मी माझं उपोषण सोडायला तयार आहे. सरकारवर तर अजिबात विश्वास नाही, कारण संविधानिक कॉन्स्टिट्युशनल फ्रॉड करते सरकार. मी खूप मोठं बोलतोय असं तुम्हाला वाटेल, पण एक कार्यकर्ता म्हणून आणि मागास वर्ग या महाराष्ट्रामध्ये कुणाला ठरवला जातो, कसा ठरवला जातो, त्याचं लिटरेचर काय असावं, कुठल्या कम्युनिटी, कोण एस सीमध्ये येतो, कोण एस टीमध्ये येतो, कोण बी सी म्हणजे ओ बी सीमध्ये येतो, ह्याचे प्रत्येकाचे पॅरामीटर्स हे अलग आहेत. मराठवाड्यात नाही, संपूर्ण महाराष्ट्रात. मराठवाड्यापेक्षा पश्चिम महाराष्ट्रात ओबीसींची संख्या जास्त आहे. त्यामुळं आज मराठवाड्यात आहे, उद्या पश्चिम महाराष्ट्र जर एकदा उठला तर ह्यांचं अख्खं राजकारण संपवून टाकेल महाराष्ट्रातलं. जबाबदारीनं बोलतोय. याच जरांगेनी परभणीमध्ये महादेव जानकर पडावेत म्हणून बैठका घेतल्या. याच जरांगेनी पंकजाताई मुंडे पडाव्यात म्हणून बीडमध्ये बैठका घेतल्या. याच जरांगेनी छत्रपती संभाजीनगरमध्ये काय बैठक, खूप खूप मतदारसंघ आहेत. म्हणजे ह्यांना ह्यांना दलितांची मतं पाहिजे, धनगरांची मतं पाहिजेत, मुस्लिमांची मतं पाहिजेत. मग असं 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 मेटॅफिजिक्स घेऊन जर जरांगे निवडणुकीला सामोरं जाणार असतील तर काय आउटपुट असेल? जरांगे म्हणतात की मी चोपन्न लाख मराठ्यांना ओबीसीमध्ये घुसवलं आहे, अजून अजून ऐंशी टक्के मराठ्यांना ओबीसीत घुसवलं आहे आणि मला अजून वी वीस टक्के मराठ्यांना घुसवायचं आहे सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशाद्वारे. आणि त्याचवेळी या महाराष्ट्राचे बारा करोड जनतेचे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, सगळ्या पक्षाचे प्रमुख, ज्येष्ठ नेते एक सुरात म्हणतात की आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावत नाही किंवा लागू लागू नये. मग मग जरांगे खरं बोलतायत का शासन खरं बोलताय?
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.